एका घनदाट जंगलात मिनू चिमणी राहत होती. तिने आपले छोटेसे मातीचे घर बांधायचा निश्चय केला. पण तिच्या या निर्णयाला अनेकांनी विरोध केला. कधी काळू कावळ्याने, कधी राणो चिमणीने, तर कधी लाडो चिमणीने तिच्या चिकाटीची परीक्षा घेतली. पण मिनू चिमणीने कोणत्याही परिस्थितीत हार मानली नाही. एका मोठ्या झाडाच्या फांदीवर मिनू चिमणी बसली आहे. खाली हिरवळ पसरली आहे. झाडांवर पक्ष्यांचे किलबिलाट आहेत. मिनू चिमणी आकाशाकडे पाहत बोलते,
किती सुंदर दिवस आहे. निळं आभाळ, आल्हाददायक वारा आणि माझ्या मनात एक स्वप्न. मी आता माझं स्वतःचं घर बांधणार.
मिनू एका मोठ्या दगडावर बसते आणि डोळे मिटून विचार करत राहते. राणो चिमणी झाडावरून खाली उतरून बोलते,
काय ग मिनू, इतकी विचारात का? काही चिंता आहे का?
मिनू चिमणी आनंदाने बोलते,
अरे नाही, उलट माझ्या मनात एक कल्पना आलीय. मी माझं स्वतःचं घर बांधणार. मातीचं घर.
लाडो चिमणी आश्चर्याने बोलते,
मातीचं घर आणि तुझ्या एवढ्याशा चोचीत माती आणणार. तुझं घर पक्का राहील का?
मिनू चिमणी विश्वासाने बोलते,
नक्की राहील. मेहनतीने काहीही शक्य आहे.
मिनू आनंदाने उडते आणि घरासाठी माती गोळा करायला सुरुवात करते. एका मोठ्या झाडाच्या मुळांजवळ मिनू माती टाकत आहे. काही दूरवरून काळू कावळा तिला पाहत आहे. मिनू चिमणी स्वतःशीच बोलते,
माती नीट दाबली तर ती घट्ट होते. थोडं ओलसर केलं तर अजून पक्का होईल.
ती लहानसा भाग बांधते. इतक्यात काळू कावळा तिथे येतो. काळू कावळा हसत बोलतो,
काय ग मिनू, एवढ्या कष्टाने घर बांधत आहेस? उगाच कशाला त्रास घेतेस? झाडावर टाक पानं, तयार होईल घर.
मिनू चिमणी बोल.
ते नाही रे काळू भाऊ, मला असं पानांचं तात्पुरतं घर नको. मला मातीचं घर हवं.
काळू कावळा खवचटपणे बोलतो,
मातीचं घर. हे बघ, पाऊस आला की तुझं घर मातीसारखं विरघळून जाईल.
मिनू चिमणी ठामपणे बोलते,
पाऊस आला तरी मी पुन्हा बांधेन.
पण मी हार मानणार नाही.
मिनू जिद्दीने काम सुरू ठेवते. संध्याकाळ होत आलेली. आकाश काळवंडले आहे. सोसाट्याचा वारा वाहत आहे. मिनू चिमणी थोडी चिंतेत बोलते.
आभाळ इतकं काळं कसं झालं? वारा पण जोरात सुटलाय. पण मी घाबरणार नाही.
पाऊस सुरू होतो. मोठमोठ्या थेंबांनी जमिनीवर फटके मारले जात आहेत. मिनू आपल्या घराच्या भिंती सांभाळत आहे. मिनू चिमणी चोचेतून माती घट्ट दाबत बोलते.
माझं घर मोडू देणार नाही. अजून थोडी माती टाकली की टिकेल.
पाऊस वाढतो. काही भाग खरंच तुटतो. मिनू चिमणी काळजीने बोलते.
नाही, तुटू देणार नाही.
ती पंखांनी माती दाबते. त्यावर पान ठेवते. पहाटे पाऊस थांबतो. मिनूचं घर अर्धवट तुटलेलं असतं, पण ते पूर्ण कोसळलेलं नसतं. लाडो चिमणी आश्चर्याने बोलते.
अगं, तुझं घर अजून उभं आहे. खरंच तुझी मेहनत व्यर्थ गेली नाही.
मिनू चिमणी हसून बोलते.
पाहिलं ना, मी हरले नाही. उद्या पुन्हा बांधेन.
दुसऱ्या दिवशी घर पुन्हा नव्याने उभं राहिलं आहे. पण आता वारा सुटतो. झाडं हलू लागतात. झाडांच्या फांद्या जोरात वळू लागतात. मिनू घाबरते पण टिकून राहते. मिनू चिमणी स्वतःला धीर देत बोलते.
वारा कितीही जोरात आला तरी माझ्या मेहनतीचं घर उद्ध्वस्त होऊ शकत नाही.
वारा आणखी वाढतो. घर हलू लागतं. पण मिनू आत जाते आणि चोचीतून भिंती घट्ट धरते. मिनू चिमणी आशेनं बोलते.
अजून थोडा वेळ. माझं घर तुटायचं नाही.
थोड्या वेळाने वारा कमी होतो. मिनू बाहेर येते आणि पाहते घर अजून उभं आहे. राणो चिमणी बोलते.
अरे वा मिनू, तुझं घर वाऱ्यालाही टिकून राहील.
मिनू चिमणी अभिमानाने बोलते.
जिंकलो. माझं घर टिकलं.
तिसऱ्या दिवशी सकाळी काळू कावळा दुरून सगळं बघतो. काळू कावळा स्वतःशी बोलतो.
काय ही मिनू, कितीही संकट आली तरी हार मानत नाही. बघू तरी खरं, मी हिला हरवतो का?
तो मिनूच्या घराजवळ जाऊन जोरजोरात चोच मारतो. काळू कावळा खोचटपणे बोल.
तो बघू, हे घर तुटतन्य का?
घर काही तुटत नाही.
मिनू चिमणी स्मितहास्य करत बोलते,
काळू भाऊ, मेहनतीचं घर एका चोचीने तुटत नसतं.
काळूचा प्रयत्न फसतो. तो लाजून उडून जातो. संध्याकाळ. चंद्रप्रकाशात मिनू आपल्या घरात निवांत बसली आहे. राणो चिमणी अभिमानाने बोलते,
मिनू, तुझ्या मेहनतीमुळे जंगलातला प्रत्येक पक्षी तुझा सन्मान करत आहे.
लाडो चिमणी बोल.
हो, तुझ्या जिद्दीने आम्हाला शिकवलं की कोणतीही अडचण आपल्याला हरवू शकत नाही.
मिनू चिमणी अभिमानाने बोलते,
जिद्द आणि मेहनत असेल तर कोणतीही अडचण पार करता येते.
सगळे पक्षी आनंदाने मिनूच कौतुक करतात. चिमणीच्या चिकाटीचा विजय झालाय.